रक्षाबंधन भेटवस्तूंचे महत्त्व भावंडाचे बंध मजबूत करणे. रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा भारतीय सण भाऊ आणि बहिणींमधील अनोखा आणि बिनशर्त बंध साजरा करतो. या उत्सवादरम्यान भेटवस्तूंची देवाणघेवाण करण्याची परंपरा केवळ औपचारिकतेपेक्षा जास्त आहे. ती भावंडांच्या एकमेकांबद्दल असलेल्या नितांत प्रेमाचे आणि आपुलकीचे प्रतीक आहे. भेटवस्तू संरक्षण, काळजी आणि समर्थनाच्या वचनाची मूर्त अभिव्यक्ती आहेत, जी भावंड एकमेकांना देतात, त्यांचे भावनिक संबंध मजबूत करतात आणि चिरस्थायी आठवणी निर्माण करतात. रक्षाबंधनाच्या दिवशी भेटवस्तू देणे आणि घेणे ही क्रिया सांस्कृतिक आणि भावनिक मूल्यांनी युक्त आहे. हे भावंडांना त्यांच्या सामायिक अनुभवांवर प्रतिबिंबित करण्यास आणि अर्थपूर्ण मार्गाने एकमेकांबद्दल त्यांचे कौतुक व्यक्त करण्यास अनुमती देते. विचारपूर्वक टोकन असो, वैयक्तिकृत वस्तू असो किंवा आलिशान भेट असो, हावभाव प्राप्तकर्त्याच्या पसंती आणि इच्छांबद्दल देणाऱ्याच्या समजुतीचे प्रतीक आहे. कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये लक्षपूर्वक आणि विचारशील असण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. शिवाय जीवनातील परिस्थिती बदलत असतानाही रक्षाबंधन भेटवस्तू भावंडांच्या बंधाच्या चिरस्थायी स्वरूपाची आठवण करून देतात. या भेटवस्तू सण संपल्यानंतर खूप काळानंतर भावनिक महत्त्व ठेवणाऱ्या आठवणी बनू शकतात. त्यामुळे रक्षाबंधनादरम्यान भेटवस्तूंची देवाणघेवाण भौतिकवादाच्या पलीकडे जाते, सणाचे सार समाविष्ट करते: प्रेम, संरक्षण आणि भावंडाचा उत्सव.